उत्तर प्रदेशच्या बागपतमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी प्रेमसंबंधाचा भयंकर शेवट झाला. सहा मुलांचा 38 वर्षाचा बाप 17 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या प्रेमात वेडा झाला. दोघांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना बैरोत परिसरातील बिजरोल रेल्वे स्थानकाजवळ घडली. रविवारी सकाळी स्थानिक नागरिकांना रेल्वे रुळावर दोन जण बेशुद्ध अवस्थेत दिसलेले होते. दोघांच्याही तोंडातून फेस येत होता. त्यांची प्रकृती गंभीर होती. रेल्वे मास्टरने तात्काळ पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. पोलिसांनी सांगितले की, मृत मुलगी ही 17 वर्षांची होती. ती शामली जिल्ह्यातील रहिवासी होती. तिचा प्रियकर देशपाल हा 38 वर्षांचा होता. तो देखील याच जिल्ह्यातला होता. देशपाल हा सहा मुलांचा बाप होता. तो कुटुंबियांसोबत राहत होता. दोघेही एका वीटभट्टीवर मजूर म्हणून काम करत होते. काम करता करता दोघांची जवळीक वाढली आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. देशपाल विवाहित असताना देखील अल्पवयीन मुलगी त्याच्या प्रेमात पडली. दोघेही एकमेकांच्या घरी येत जात होते. त्यामुळे दोघांच्या कुटुंबियांना त्यांच्या नात्याबद्दल कळाले होते. अल्पवयीन मुलगी आणि देशपाल गेल्या 3 दिवसांपासून बेपत्ता होते. मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. तिचे कुटुंब सगळीकडे तिचा शोध घेत होते. याच दरम्यान त्यांना देशपाल आणि मुलगी रेल्वे रुळावर बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांनाही रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. दोघांनीही आत्महत्या केली की त्यांना कोणी जबरदस्तीने विष पाजण्याचा प्रयत्न केला या बाजूने पोलीस तपास करीत आहेत.